रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा It's our validation flight trial right here in front of you. Secondly, Taya Azul, Sahasha Sahar, please have a huge round of applause and witness this historic moment of the landing of 8320 in the OLTR. And we are seeing what the talents. Taluki Awadhi Ariyan.

सर्वांसाठी एक हिस्टॉरिकल दिवस आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ज्याची आपण बरेचशे वर्षापासून वाट पाहत आहोत आज या ठिकाणी कॉमर्शियल फ्लाईटची ची ट्रायल लँडिंग झालेली आहे आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण डिफेन्स सी वन थर्टी प्लेन लँड केला आपला एअरपोर्ट चा जो रनवे आहे तो पूर्णपणे ते सदतीस सो पूर्णपणे सज्ज आहे तयार आहे त्याचा एक चाचणी म्हणून सुरुवातीला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या विमानाने त्याला फ्लाईट प्रोसिजर पूर्ण केला आणि त्याच्यानंतर सक्सेसफुल या ठिकाणी लँडिंग झालेली आहे आहे अर्थ स्पष्ट एअरपोर्ट आपला सर्व गोष्टीने आपल्या या ठिकाणी सज्ज आहे सो आता हे जो नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे जो याचा कॅपॅसिटी जो की जो जुना एअरपोर्ट आपला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्यापेक्षा दुप्पट आहे आणि मला वाटतो की हे लवकरच आपण लोकांसाठी कमर्शियल फ्लाइट साठी उघडा केला जाणार आहे कारू या ठिकाणी आपण आपल्याला माहितीसाठी या ठिकाणी चार टर्मिनल आहे टोटल कॅपॅसिटी जर बघितली तर नाईन्टी मिलियन पॅसेंजर पर ए म्हणजे नऊ करोड पॅसेंजर पर वर्षी एवढी क्षमता आहे जो प्रेझेंट जो एअरपोर्ट आहे छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट त्याच्यापेक्षा दुप्पटच आहे आपण टप्प्याने डेव्हलप करणारच आहोत पहिल्या टप्प्यामध्ये ज्याची कॅपॅसिटी दो करोड पॅसेंजर पर एन आपण सतरा अप्रिल आपण हे डेट ठेवण्यात आलेली आहे ज्या सतरा एप्रिल पर्यंत आपला तो एअरपोर्ट टर्नल बिल्डिंग आहे रनवे आहे लाइटिंग सिस्टम आहे इतर फील्ड चे सर्व गोष्टी आहे तर सतरा एप्रिल पर्यंत सर्व गोष्टी या ठिकाणी आता एक बघा आपण या ठिकाणी काम गेल्या आठ दहा दिवसामध्ये जर आठ दहा आठ दहा महिन्यामध्ये बघितलं एअरपोर्टच्या फार प्रमाणामध्ये गती आलेली आहे या ठिकाणी खूप मोठ्या अडचणी होती ते सर्व अडचणी दूर करून आपल्या माहितीसाठी सी वन थर्टी डिफेन्स प्लेन ची लँडिंग केली कॉमर्शियल प्लेनची लँडिंग केली रनवे तयार आहे टर्मिनल बिल्डिंग आपल्या समोर दिसत आहे जवळजवळ एक एटी पर्सेंट काम झालेलं आहे मला वाटतं आपण सर्व सकारात्मक दृष्टिकोनने पाहूया निश्चितपणे वेळेवर या ठिकाणी एअरपोर्ट चा कॉमर्शियल ऑपरेशन आपण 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 जसं सांगितलं की आता जो छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याची कॅपॅसिटी पंचेचाळीस मिलियन पॅसेंजर परिणाम आहे त्याच्यापेक्षा दुप्पट कॅपॅसिटी आहे आणि आमच्याकडे या ठिकाणी दोन रनवे आहे तो निश्चितपणे त्याच्या भार तरी कमी होणारच आहे बरेचशी फ्लाईटला मुंबईमध्ये लँडिंगची फॅसिलिटी मिळत नाही प्राईम टाइमला किंवा इतर गोष्टींमुळे त्या ठिकाणी लँडिंगची फॅसिलिटी या ठिकाणी मिळून मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी सुविधा मुंबईतून उपलब्ध नाही ते सुविधा सुद्धा उपलब्ध केली जाईल आपल्याला एक आता काय असतो ते एक प्रोसिजरली आपण वेळे टप्पे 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 पार करून जातो जसं मी सांगितलं की यामध्ये आपण त्याच्या रनवेची चाचणी झाली लेफ्टची साईफ्ट त्याच्यानंतर तुमच्या डिफेन्स प्लेनची लँडिंग झाली आज तुम्हाला फ्लाईट प्रोसिजरची आणि इन्स्ट्रुमेंट प्रोसिजरची सुद्धा तपासणी केली डीजीसीएस डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन स्वतः या ठिकाणी ते इंडिगोच्या विमानात बसून आलेले आहे एअरपोर्ट सुरू करताना फार चाचण्या घ्यावी लागतो बिकॉज स्वच्छतेच्या ही आवश्यक सुद्धा असते प्रोसिजरचा भाग असतो आपण प्रत्येक टप्प्यामध्ये वेळेवर हे पूर्ण करत आलेलंच आहोत आज हेही सक्सेसफुल झालेलाच आहे त्यामुळे पुढे आता है। याचे नंतर एरोड्रॉम एरो लायसन्स साठी दाखल करणारच आहे तर त्याच्यानंतर एरोड्रॉम लायसिंग साठी आहे त्याच्यानंतर ते आपल्याला परवानगी देणार त्याची सुद्धा चाचणी होणार सिम्युलेटर टेस्ट होणारच आहे त्याच्यानंतर काही एअरनॉटिकल एअर प्रोसिजर असतो मला ते डॉक्युमेंट पब्लिकेशन असतो ते पूर्ण जगभरामध्ये हे कधी सुरू होणार ते पण माहिती सुद्धा देणार खूप लांबी चोडीचे प्रोसिजर आहे तो प्रोसिजरच्या अनुषंगाने आपण आज रोजी खूप वेळेवर चालण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो